नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अखेर केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये काल म्हणजे 11 ऑगस्ट 2025 रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2022 ते 2024 पर्यंतचा सर्व थकीत पिक विमा म्हणजे मागील संपूर्ण 3 वर्षांचा थकीत पिक विमा वाटप हे झालेलं आहे किंवा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता आपण कालसुद्धा याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेतली होती की काल केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते पिक विमा 3 वर्षांचा मागील 3 वर्षांचा पिक विमा वितरण झालेलं आहे. परंतु काही शेतकरी बांधवांच्या कमेंट्स आहे की त्यांच्या खात्यामध्ये अद्यापही पीक विमाची रक्कम ही पोहोचलेली नाही किंवा त्यांच्या खात्यामध्ये मागील 3 वर्षांचा पिक विमा रक्कम त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर झालेली नाही. आता यासाठी कोणकोणती कारणे आहेत की तुमच्या खात्यामध्ये पिक विमा रक्कम पोहोचली नाही आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे जाणून घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यांमध्ये पिक विमा वाटप झालेलं आहे आणि कोणकोणत्या तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ती रक्कम ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा जेणेकरून तुमचा जिल्हा आहे की नाही आणि तुमचा जिल्हा जरी असेल तरी तुमचा तालुका यामध्ये आहे की नाही याबद्दलची सविस्तर अपडेट तुमच्या लक्षात येईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण सर्वात अगोदर हे जाणून घेऊया की नक्की कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये काल म्हणजे शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून पिक विमा रक्कम ही ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. आता यामध्ये आपण जर विचार केला तर अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर अहिल्यानगर जिल्ह्यामधील अकोले असेल, जामखेड असेल, कर्जत असेल, कोपरगाव असेल, नेवासा असेल, पाथर्डी असेल, पारनेर, राहता, राहुरी, त्यानंतर शेवगाव, श्रीरामपूर, श्रीगोंदा आणि संगमनेर ही अहिल्यानगर जिल्ह्यातील जी काही तालुके आहेत तर या सर्व तालुक्यांमध्ये पिक विमा वाटप झालेला आहे आणि त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम देखील ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर नाशिक जिल्हा असेल, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण झालेलं आहे. तर नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, दिंडोरी, पेठ, सुरगामाल, निफाड, सिन्नर, देवळा, त्यानंतर सटाणा, नांदेगाव आणि मालेगाव या सर्व तालुक्यांमध्ये नाशिक जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये पीक विमा वाटप पोहोचलेली आहे. त्यानंतर कळवण असेल, निफाड असेल, नाशिक असेल आणि नांदगाव या तालुक्यांचा सुद्धा नाशिक जिल्ह्यातील समावेश आहे. धुळे जिल्ह्याचा विचार केला तर धुळे जिल्ह्यातील धुळे तालुका, साक्री, सिंदखेडा आणि शिरपूर या सर्व तालुक्यांमध्ये पीक विमा वाटप झालेला आहे. नंदुरबार जिल्ह्याचा विचार केला तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये नवापूर, शहादा, तळोदा आणि दहेगाव या सर्व तालुक्यांमध्ये पीक विमा वाटप काल झालेला आहे. त्यानंतर जळगाव असेल, सोलापूर असेल याही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा मागील 3 वर्षांचा पिक विमा वाटप झालेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, राज्यातील इतरही अनेक जिल्हे आहेत, त्यामध्ये नागपूर असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, अकोला असेल. तर नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर नागपूर जिल्ह्यातील वर्धा तालुका, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या सर्व तालुक्यांमध्ये काल पीक विम्याचं वितरण हे झालेलं आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये संपूर्ण 16 तालुक्यांमध्ये वाटप झालेलं आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली असेल, खामगाव असेल, जळगाव असेल, जामोद असेल, देऊळगाव असेल, राजा, मलकापूर, नांदोरा, मेहकर, संग्राम, सिंदखेडा राजा आणि बुलढाणा या सर्व तालुक्यांमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. त्यानंतर वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये कारंजा लाड असेल, त्यानंतर मंगळूर असेल, पीळ असेल, मालेगाव असेल, रिसोड, मानोरा आणि वाशिम या सर्व तालुक्यांमध्ये पीक विमा वितरण झालेलं आहे. अकोला जिल्ह्याचा विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये अकोट, केलारा असेल, पातूर असेल, बार्शी टाकळी असेल, मार्तिजापूर आणि बाळापूर या सर्व तालुक्यांमध्ये पीक विमा वितरण हे झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण भातुकली, त्यानंतर चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, चांदूर बाजार, चिखलदरा, अंजनगाव, धारणी, दर्यापूर, मोर्शी, वरूर, धामणगाव रेल्वे, तिवसा, नामगाव, खंडेश्वर आणि अचलपूर या सर्व तालुक्यांमध्ये अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण कळंब, वाशी, भूम, धाराशिव, तुळजापूर, लोहारगा, परांडा आणि उमरगा या धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये म्हणजे या तालुक्यांमध्ये पीक विमा वितरण करण्यात आलेलं आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील सुद्धा अनेक तालुक्यांमध्ये पीक विमा वितरण झालेलं आहे, तेही मागील संपूर्ण 3 वर्षांचं. आता यामध्ये सोयगाव असेल, कन्नड असेल, सिल्लोड असेल, फुलंब्री तालुका असेल, संभाजीनगर असेल, खुलताबाद असेल, वैजापूर असेल, गंगापूर असेल आणि पैठण असेल या सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये काल केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून पीक विमा रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. त्यानंतर जालना जिल्ह्याचा विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये घनसावंगी, अंबड, जाफराबाद, जालना, परतूर, बदनापूर, भोकरदन आणि मंठा या सर्व तालुक्यांमध्ये पीक विमा वितरण मागील 3 वर्षांचं पीक विमा वितरण करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्याचा विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव, धारूर, वडवणी, परळी, वैजनाथ, आष्टी, पाटोदा, आष्टी, शिरूर, अंबाजोगाई आणि केज या संपूर्ण बीड जिल्ह्यातील या संपूर्ण तालुक्यांमध्ये पीक विमा वितरण हे करण्यात आलेलं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण मराठवाड्यातील 8ही जिल्हे पाहणार आहोत. तर 8ही जिल्ह्यांमधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा वितरण झालेलं आहे. लातूर जिल्ह्याचा विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये लातूर तालुका असेल, अहमदपूर असेल, औसा असेल, उदगीर असेल, त्यानंतर चाकूर असेल, जळकोट असेल, निलंगा तालुका असेल, देवणी असेल, शिरूर असेल, अनंतपाळ, लातूर आणि रेणापूर या सर्व तालुक्यांमध्ये मागील 3 वर्षांच्या पीक विम्याचं वितरण झालेलं आहे.
त्यानंतर नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये अर्धापूर, मुखेड, अलोहा, नांदेड, भोकर, किनवट, हिमायतनगर, धर्माबाद, नायगाव, उमरी, हदगाव, देगलूर आणि माहूर या नांदेड तालुक्यात सॉरी नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये पिक विमा वितरण करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये परभणी तालुका असेल, सेलू असेल, गंगाखेड असेल, मानवत, पाथरी, पूर्णा, सोनपेठ, पालम आणि जिंतूर या सर्व तालुक्यांमध्ये पीक विमा वितरण झालेलं आहे, तेही मागील 3 वर्षांचं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली तालुका असेल, वसमत तालुका, कळमनुरी तालुका, औंढा नागनाथ तालुका, सेनगाव तालुका या सर्व तालुक्यांमध्ये म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील या सर्व तालुक्यांमध्ये थकीत पिक विमा 2022 ते 2024 पर्यंतचा सर्व पिक विमा वितरण हे काल शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, काल जो पिक विमा वितरण झालेला आहे तर हा पीक विमा राजस्थान येथून आपले शिवराजसिंह चौहान यांच्या मार्फत DBTद्वारे करण्यात आलेला आहे आणि काल फक्त आणि फक्त पहिला टप्पा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. यामध्ये खरीप पिक विमा 2022 ते 24 असेल किंवा रब्बी पिक विमा 2022 पासून तर 2024 पर्यंतचा सर्व पिक विमा असेल. यामध्ये 25% पीक विमा येतो, 75% येतो, काढणी पश्चात नुकसान भरपाई सुद्धा येते. मित्रांनो, आता यामध्ये खरीपाच्या पीक विम्यासाठी 821 कोटी रुपयांचं वितरण करण्यात आलेलं आहे. तसेच रब्बी पीक विम्यासाठी एकूण 8,000 कोटी रुपयांचं रब्बी पीक विम्यासाठी 112 कोटी रुपयांचं निधी काल वाटप करण्यात आलेला आहे आणि एकूण रब्बी आणि खरीप पीक विमा जर धरला तर 921 कोटी रुपयांचा पिक विमा वाटप हे काल शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर अजून 8,000 कोटी रुपये 2022 ते 2024 पर्यंतचा म्हणजे 3 वर्षांचा थकीत जो पीक विमा आहे तर त्यामध्ये अद्यापही 8,000 कोटी रुपयांचं वाटप हे बाकी आहे. तेही लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये करण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता आपण जी काही जिल्हे जाणून घेतलेले आहे यामध्ये उर्वरित जर काही जिल्हे सांगायची राहिलेली असतील तर त्याही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप झालेला आहे. एकंदरीत महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण 34 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे, झालेलं आहे. मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये पीक विमा आला नसेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पीक विमा तुमच्या खात्यामध्ये का आला नाही किंवा त्याची कारणे कोणती आहे हे पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.